या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
श्री वीर तपस्वी इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये बालदिन उत्साहात साजरा करण्यात आला. श्री बृहन्मठ होटगी संस्था संचलित श्री वीर तपस्वी इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती बालदिन म्हणून उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या शुभहस्ते पंडित जवाहरलाल नेहरूंच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करण्यात आली. प्रास्ताविकेत पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी माहिती सांगण्यात आली. या निमित्तानं बालगटासाठी मनोरंजनात्मक खेळ, इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी निबंध लेखन व इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी कविता, चित्रकला व प्रश्नमंजुषाही उपक्रम घेण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ लक्ष्मी कंदिकटला मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. अशा प्रकारे मोठ्या उत्साहात पंडित जवाहरलाल नेहरू यांनी यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन शाळेच्या शिक्षिका सौ लावण्या कोरापाटी यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व कर्मचारी वर्ग यांनी.
Nagar, M I D C, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे, कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयीनियुक्त आधुनिक रूप फक्त कोंडाल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा: भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण. याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस चोपन्न अकरा अठ्ठावीस, त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस अकरा पंच्याण्णव, एकोणऐंशी बहात्तर शून्य सहा बहात्तर शून्य सात. पत्ता: कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंडल शाळेलगत, एम I D C मागे, सोलापूर.